सर्वसामान्यांच्या तोंडचा घास काढून घेण्याचं काम हे सरकार करते. इकडनं पन्नास रुपये काढणार आणि मग लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देणार.
लाडक्या बहीण योजनेचं एक गाजर दाखवून अ, असेच पेट्रोलचे दरवाढ म्हणा, सिलेंडरचे दरवाढ म्हणा, असं करून अ, फिरवून पैसे तेच आमच्याकडनं काढून घेतले जात आहेत.
पंधराशे रुपये दिलं म्हणजे काय मोठं त्यांनी केलं नाहीये, आमच्याकडूनच घेतात आणि आम्हालाच दिल्यागत होते.
तुम्ही दीड हजार रुपये लाडके बहिणीच्या नावाखाली, तुम्ही योजनेच्या नावाखाली दीड हजार रुपये देत, पण ते दीड हजार रुपये तर सिलेंडरलाच जात आहे ना, तर तुम्ही ते पैसे देता तरी कशाला?
पेट्रोल डिझेलच्या दरवाढीनंतर आता घरगुती गॅस सिलेंडरचे देखील दर पन्नास रुपयांनी वाढलेत आणि याच मुद्द्यावरून आता महिलांनी सरकारला चांगलं सुनावलंय. पंधराशे रुपये लाडक्या बहिणींचे दिले, मात्र ते महागाईच्या रूपात पुन्हा परत घेतल्याचा आरोप काही महिलांनी केलाय. या दरवाढीवरती पुणेकर महिलांनी सरकारचे चांगलेच कान टोचलेत. नेमकं लाडक्या बहिणी सरकारला काय म्हणाल्या पाहूयात.
सर्वप्रथम तर मी या सरकारचा धिक्कार करते. हे इतकी फसवणूक जनतेची यांनी चालवली, इतकी फसवणूक चालवली आहे. पैसे सबसिडी सबसिडी म्हणून तर सबसिडी मिळतच नाहीये. डिझेल पेट्रोलचे भाव वाढवतात, ठीक आहे, बरोबर, पण आज पन्नास रुपये सिलेंडर पाठीमागं वाढवलेत, याचा अर्थ पन्नास रुपयाची भाजी एक दिवस संपूर्ण कुटुंब खाऊ शकतं पन्नास रुपयामध्ये, बरोबर आहे ना? म्हणजे सर्वसामान्यांच्या तोंडचा घास काढून घेण्याचं काम हे सरकार करते, बरोबर. आता लाडक्या बहीण लाडकी बहीण इकडनं पन्नास रुपये काढणार आणि मग लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देणार, बरोबर आहे ना? निवडणुकीच्या काळात निवडून आल्यावरती, म्हणजे निवडून आल्यावरती सरकार आल्यावरती एकवीसशे रुपये देऊ बोलले होते, एकवीसशे तर नाही दिले, पण आता हे पंधराशे द्यायचे तर हे अशा पद्धतीनं सर्वसामान्यांच्या खिशाची लूट चालवली आहे त्यांनी.
अ, ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं तर त्यावेळेस पाच दहा रुपयांनी जरी दर वाढले तरी हे आंदोलनाला बसायचे, त्या सरकारवर अ, काही ना काहीतरी आरोप करत राहायचे. तर आता हे अ, लाडक्या बहीण योजनेचं एक गाजर दाखवून अ, असेच पेट्रोलचे दरवाढ म्हणा, सिलेंडरचे दरवाढ म्हणा, हे असं अन्नधान्याचे दरवाढ असं करून अ, फिरवून पैसे तेच आमच्याकडनं काढून घेतले जात आहेत. आता ह्या महिन्याचा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता तर अजून आलेला नाहीये महिलांना. तर काय कुठे नेऊन ठेवलाय हा महाराष्ट्र आमचा, कुठे नेऊन ठेवलाय हा भारत आमचा? असेच फिरवून फिरवून आमच्याकडून पैसे काढून घेतले जात आहेत. ज्या वेळेस इलेक्शन आलं होत्या त्यावेळेस लाडकी बहीण योजना आणली आणि अ, दर देखील कमी केले होते बऱ्याच गोष्टींचे. तर तुम्ही इलेक्शन पुरता आम्हाला मर्यादित धरताय आणि नंतर पुन्हा आहे तसंच.
महिला म्हणून आहे ना खूप मोठा प्रॉब्लेम होतो, कारण की आमचं आर्थिक बजेट जे आहे महिन्याचं ते सगळं कोलमडतंय. यांनी आम्हाला म्हणले की महिलांची नाही का आता लाडकी बहीण योजनेचं एकवीसशे रुपये देतो म्हणले आणि दिले तर पंधराशे, आणि त्या पंधराशेत पण त्यांनी सारखं असं महागाई वाढत गेले आणि घरगुती जे खाद्यपदार्थ आहे आपले डाळी असो गॅसचं असो हे सारखी महागाई वाढल्या काय उपयोग आहे त्या पंधराशे रुपयाच्या. त्याकरता सरकारचा मला निषेध आहे की सरकारने असं सारखे महागाई वाढू नये आणि आम्हाला महिलांना आर्थिक बजेट बजेटला प्रॉब्लेम करू नये. कारण की कसं होतं महिलांचे म्हणजे बाकीचे जे आर्थिक व्यवहार आहे ते आमचे सगळे डगमगतात. आणि प- पंधराशे रुपये दिले म्हणजे काय मोठं त्यांनी केलं नाहीये, आमच्याकडूनच घेतात आणि आम्हालाच दिल्यागत होते. आणि काय उपयोग आहे ना की गॅसचं एवढं पन्नास रुपये म्हणजे खूप मोठी रक्कम आहे आज आमच्या दृष्टीने. आणि ही रक्कम सा- साधारण त्यांनी अं, गॅसचे दर वाढू नये आणि स- गॅसचे दर कमी करावे.
मोदीजींनी जे आपल्याला अच्छे दिन के वादे केले होते ते अच्छे दिन तर आम्हाला इथं काही दिसतच नाहीये. पेट्रोलचे दर वाढलेत, सिलेंडरचे दर वाढलेत, अनेक अनेक गोष्टींचे असे दर वाढलेले आहेत आणि पन्नास रुपयांनी सिलेंडर मागलाय. तुम्ही तुमच्या काळामध्ये चारशे रुपयांनी सिलेंडर स्वस्त केलं पाहिजे, तर तुम्ही अजून पन्नास रुपयांनी तो मागवत आहे. सर्वसामान्य कुटुंबातील घ- घरातली महिलांनी काय करायचे अशा वेळेस? त्यांना आता तुम्ही दीड हजार रुपये लाडके बहिणीच्या नावाखाली, तुम्ही योजनेच्या नावाखाली दीड हजार रुपये देत, पण ते दीड हजार रुपये तर सिलेंडरलाच जात आहे ना. तर तुम्ही त्या पैसे देता तरी कशाला आहे? तुम्ही फक्त मतदान झाले म्हणून तुमचं सगळं झालं का? तुमचं सरकार आले, तुमचं सगळं आलं, तर तुम्ही जेवढे जेवढे पण तुम्ही आश्वासनं सरकारला दिले होते, त्या अ, जनतेला दिले होते, ते आश्वासनाचे झाले काय? तुम्ही खोटे खोटे आश्वासन दिले का? का फसून मतदान केले महिलांकडून? आणि हे जे गोर गोर गरीब महिला आहेत, सामान्य सर्वसामान्य महिला आहेत, त्यांच्यासाठी अत्यंत खूप अशी अवघड गोष्ट झाली आहे ना की काय काय तुम्ही मॅनेज करणार आहे.
हा, हे लय चुकीचं आहे. घरगुती महिला त्यांना जे महागाई होते आणि दीड हजार रुपये ते पुरणच येत नाही एका महिन्यासाठी. हे दीड हजार त्यांच्यापेक्षा त्यांनी ते महागाई जर कमी केली तर ते बरं होईल. सध्या सिलेंडरचे दर तर एवढे वाढवलेत की अं, ग्रामीण भागात लाईटची सोय नाही, त्यामुळे सिलेंडर प्रत्येकी वापरावाच लागतो. ते दर त्यांनी कमी करावे जरा.
म्हणजे अठराशे पंधराशे देऊन काही उपयोग नाही.
नाही, उपयोग नाही ते. आणि त्यापेक्षा त्यांनी ते दर जे कमी केले बरे महागाईचे.